आदिवासी गौरव वर्ष उत्सव, भगवान बिरसा मुंडाची एकशे पन्नासावी जयंती साजरी. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अकोला येथे भगवान वीर बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त जनजातीय गौरव वर्ष अंतर्गत आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयातर्फे जनजातीय गौरव दिन व आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाचा शुभारंभ केंद्रीय सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते नियोजन भवनात झाला. भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंती वर्षानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जनजातीय वर्ष म्हणून साजरे करण्याचा निर्णय घेतला आहे. विविध योजनांद्वारे आदिवासी समाजाचा विकास साधण्यात येत आहे, तर आदिवासी समाजाच्या विकासासाठी धरती आबा कार्यक्रम देशभर राबविण्यात येत आहे. प्रारंभी भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन केंद्रीय राज्यमंत्री श्री जाधव यांच्या शुभहस्ते झाले, तर आदिवासी जननायकांचे चरित्र, त्यांचे कार्यकर्तृत्व दर्शवणाऱ्या चित्रांचे प्रदर्शन तसेच आश्रमशाळातील विद्यार्थ्यांनी रेखाटलेल्या अनेक सुंदर चित्रांचे व प्रतिकृतींच्या प्रदर्शनाचा शुभारंभही यावेळी झाला. विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्यकला सादर करून उपस्थितांचे मन जिंकून घेतली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार वसंत खंडेलवाल, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी मोहन कुमार व्यवहारे यांच्यासह अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.